डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे त्याच्यावरती उपचार चालू आहे राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील दोन बुलेट्स फायर झाल्या त्याच्यावर देखील संक्रक्रिया झालेली आहे त्याच्याही बुलेट्स शेअर काढण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी आली तर या स्थितीमध्ये या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांची त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली त्या ठिकाणी दोघं सुखरूप आहेत त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डॉक्टरांशी चर्चा झाली बघा मला वाटतं आता सीसीटीव्ही फुटेज पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करतात मोबाईल सगळ्या गोष्टी ज्या कोण काय म्हणत आहे याच्यापेक्षा सांगणार काय आहे सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे त्यांची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे लवकरात लवकर जे आहे जे याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती पोलिसांकडून अपेक्षित